आर्वी येथील कदम रुग्णालयात झालेल्या अवैध गर्भपात प्रकरणात पोलिसांचा तपास जोमात सुरू असून दररोज या प्रकरणात नवनवीन खुलासे समोर येत आहे. मात्र आरोग्य विभागाशी निगडीत असलेल्या या प्रकरणात आरोग्य विभागच तपासाचा आव आणत केवळ कागदी घोडे नाचविताना दिसत आहे. एवढंच नव्हे तर पोलिसांना आरोग्य विभाग तपासात पाहिजे तसं सहकार्य करीत नसल्याचं समोर आलं आहे. या प्रकरणाचा तपास करीत असताना पोलिसांनी कदम रुग्णालयातील सोनोग्राफी मशीन जप्त केली आहे. या मशीनचा डाटा तपासण्याकरिता पोलिसांना रेडिओलॉजिस्टची आवश्यकता असल्याने जिल्हा शल्य चिकित्सकांना पोलिसांनी आठ दिवसा अगोदर पत्र देऊनही जिल्हा शल्य चिकित्सकांनी रेडिओलॉजिस्ट अद्याप उपलब्ध करून दिला नाही. एवढेच नव्हे तर रेखा कदम यांनी गर्भपात करीत असल्याबाबत पोलिसांनी आरोग्य विभागाला त्यांनी नोंदणी केली आहे का हे सुद्धा विचारले आहे. मात्र यावरही अद्याप उत्तर जिल्हा शल्य चिकित्सकांनी दिले नाही. आर्वी येथील कदम रुग्णालयाच्या गर्भपात प्रकरणात पोलिसांनी कसून तपास करीत सहा आरोपींना आतापर्यंत अटक केली आहे. या प्रकरणातील जी अल्पवयीन पीडिता आहे ती पाच महिन्याची गरोदर होती. तिच्याकडून तीस हजार रुपये घेत डॉक्टर रेखा कदम यांनी गर्भपात केला होता. या घटनेच्या तपासादरम्यान आर्वी पोलिसांनी बारा जानेवारी रोजी कदम रुग्णालयाच्या गर्भकेंद्राची तपासणी करीत पंचनामा केला होता. त्यात पोलिसांनी तेथील सोनोग्राफी मशीन जप्त केली होती. सदर मशिनीमध्ये पीडिताचे सोनोग्राफी रिपोर्ट जतन असण्याची पोलिसांना दाट शक्यता असल्याने पोलिसांनी सदर मशीनची तपासणी करून पीडितेचा सोनोग्राफी रिपोर्ट काढून मिळण्यासाठी रेडिओलॉजिस्ट आर्वी पोलीस स्टेशनमध्ये तात्काळ उपलब्ध करून देण्यात यावा अशी विनंती पोलीस निरीक्षकांनी जिल्हा शल्य चिकित्सक यांना केली आहे. रेडिओलॉजिस्ट संदर्भात आर्वी पोलिसांनी चौदा जानेवारी रोजी पत्र जिल्हा शल्य चिकित्सकांना दिले होते. मात्र अद्याप रेडिओलॉजिस्ट उपलब्ध करून देण्यात आला नाही. एवढेच नव्हे तर पोलिसांच्या अटकेत असलेल्या डॉक्टर रेखा कदम यांनी गर्भपात करीत असल्याबाबत आपणाकडून रजिस्ट्रेशन केले आहे का याबाबत माहिती मागितली आहे. सदर माहिती पोलिसांना गुन्ह्याच्या तपासात आवश्यक असल्याने तात्काळ विनाविलंब मिळण्याची विनंती पोलिसांनी जिल्हा शल्य चिकित्सकांना तेरा जानेवारी रोजी केली होती. मात्र यावरही अद्यापपर्यंत जिल्हा शल्य चिकित्सकांकडून कोणतीच कारवाई करण्यात आली नाही. या संदर्भात जिल्हा शल्य चिकित्सक यांना विचारणा करण्यासाठी कार्यालयात गेले असता त्यांनी सध्या कामात असून यावर बोलण्यासाठी नकार दिला. कदम रुग्णालयाच्या प्रकरणाने संपूर्ण राज्यात खळबळ माजली आहे. मात्र गंभीर असलेल्या अशा प्रकरणात आरोग्य विभागाकडून तपासात होत असलेली दिरंगाई ही कदम यांना वाचविण्यासाठी तर नाही ना, असा प्रश्न उपस्थित होत आहे. Vidarbha news bureau, Wardha.